नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात Jansanvad Newspune, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
या कार्यक्रमाची गोड सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने या ठिकाणी करत आहोत. सर्वांना विनंती, आपण सर्वांनी ताबडतोब या ठिकाणी स्थानापन्न संपन्न होतोय. आदरणीय दीपक दादा मेमाने या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपला देखील या ठिकाणी या ठिकाणी रवींद्र चौधरी पाटील सर उपस्थित होत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्या ठिकाणी सरांचं स्वागत करूया. आणि सुंदर असा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय रवींद्रजी चौधरी पाटील सर उपस्थित होत आहेत. सर्व आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी असणार आपलं राष्ट्रभक्ती गीत या ठिकाणी लावून त्यांचं शुभ आगमन या ठिकाणी व्यासपीठावरती होत आहे. मी सरांना विनंती. आणि खऱ्या अर्थानं मंडळी, आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि ज्यांच्या नावानं आपल्या तालुक्याला ओळखलं जातं, आपणा सर्वांना ओळखलं जातं, असे हुतात्मा राजगुरूंच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आदरणीय रवींद्रजी चौधरी पाटील सरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
भारत माता की वंदे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपण पारतंत्र्यात नाही ना, ब्रिटिश सत्तेच्या जुलमी चोखडा तर नाही ना? हा कोण मात्र बोलतोय? कोणीतरी ओळखीचा परिचित स्नेही असा कोणीतरी वाटतोय ना? होय, बरोबर आहे तुमचं. मी तुमच्याच मातीतला, ज्या भीमा माऊलीचा अमृत प्राशन करून मी अमर झालो. या भूमीतल्या, या पंचक्रोशीतल्या मायबाप बंधुभगिनीने मायेचा हात दिला. मलत्या जीवनाचं सार मोह बाजूला सारून देशसेवेसाठी धीरदात्तपणे आत्मर्पण करण्याची स्फूर्ती दिली. तोच मी शिवराम हरी राजगुरू. माझी आई पार्वतीबाई, मी तिला माई म्हणायचो. मोठी माणसं मला शिवराम म्हणायचे. घरातील मंडळी मला बापूसाहेब म्हणायचे. पुढे क्रांतीवीरांनी माझं नाव रघुनाथ ठेवलं. कशासाठी? पोलिसांच्या नाव लक्षात येऊ नये म्हणून. आणि याच आमच्या वाड्यासमोरच्या गढे मैदानाजवळ शाहू महाराजांच्या सैन्याची ताराबाईच्या सैन्याची लढाई झाली. शाहूराजे विजय झाले. त्यांना वाटलं की कचेश्वर स्वामींच्या आशीर्वादामुळेच आपल्याला विजय प्राप्त झालाय, म्हणून स्वामी राजांचे गुरु झाले. राजांचे गुरु राजगुरू, म्हणून आमचं नाव राजगुरू झाले. मित्रांनो, केवढी मोठी ऐतिहासिक परंपरा. व्यापाराचं सोंग घेऊन आलेल्या चलाख इंग्रजांनी आपल्या हातातील तराजू ढकलून बंदुका कधी घेतल्या हे आम्हाला कळलं देखील नाही. आता कुठं त्यांनी आपले खरे दात दाखवायला सुरुवात केली. तेवढ्या चंद्रशेखर आझाद कडाडले, खबरदार पीछे हटो, जो आगे बढ़े तो मौत के घाट उतर दे जाओगे. तरी देखील चरण सिंग आमचा पाठलाग करू लागला. भगतसिंग पुढं, त्याच्या पाठोपाठ मी, माझ्या पाठोपाठ चरण सिंग. जीवाच्या आकंदही पळापळ होती. जणू काय जीवन आणि मरण पाशवणीचा खेळ खेळत होतो आम्ही.
पुण्यामध्ये एका मित्राच्या खोलीवर असताना अत्यंत शिताफीनं पोलिसांनी आम्हाला अटक केली आणि लाहोरच्या बोस्टल तुरुंगामध्ये चौकशीसाठी उभं करण्यात आलं. माझे हात मागे बांधण्यात आले. विष्ठेच्या बादल्या माझ्या अंगावरती ओतण्यात आल्या. अनुकुचीदार शस्त्राने मला टोचण्यात आलं. बर्फाच्या लादीवर मला झोपवण्यात आलं. माझ्या भोवती शेगड्या पेटवून मला मध्ये उभं करण्यात आलं. सर फरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. 23 मार्च 1931 फाशीचा दिवस उगवला. अन्य बंद्यांना कोठड्यामध्ये डांबण्यात आलं. सर्व पोलीस फोर्स तैनात केली गेली. चाललेली गडबड पाहून भगतसिंगाच्या लक्षात आलं की आज आपल्याला फाशीची शिक्षा ठोठावली जाते. भगतसिंग शांतपणे उभे राहिले. त्याच्या मुखातून एक ऐतिहासिक गीत बाहेर पडलं. मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला. आम्ही वधमांच्यावर चढून गेलो. डोक्यामध्ये काळी टोपी चढवण्याच्या आत आम्ही एकमेकांना भरभरून पाहून घेतलं. 7:33 झाली. सर्वत्र नीरव शांतता पसरली. टाचणी पडली तर काठा बसतील अशी नीरव शांतता. 7:33 झाले. इशारा होताच खडका उडण्यात आला आणि आम्ही एकच आवाज ऐकला तो.
आलेले सर्व ग्रामस्थ मंडळी कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेला आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आदरणीय साळुंके साहेबांचा सन्मान संपन्न होतोय. सर्वांना विनंती आहे आपण या ठिकाणी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हा आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना या ठिकाणी शॉल आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात येतोय. रावजी देशमुख या ठिकाणी उपस्थित झालेत, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विनंती करतो आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे. निमित्तानं उपस्थित झालेला आहात. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पवार सर या ठिकाणी सरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतायत. आपल्या वयाची त्या ठिकाणी या सेवेसाठी सरांनी त्या ठिकाणी घालवली. खरं तर आता मगाशी एक मी राजगुरू बोलतोय हा एकपात्री प्रयोग या ठिकाणी संपन्न. 36 वर्षामध्ये मुख्याध्यापक म्हणूनच आपल्या या भाऊसाहेब राऊत विद्यालयामध्ये सरांनी आपली सेवा या ठिकाणी संपन्न केलेली आहे. आपल्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी शिकावे, सर्वांना संस्कार मिळावे आणि म्हणून प्रत्येक घराघरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवण्याचं काम असेल, आपल्या या विद्यालयाची इमारत, विद्यालयासाठी संगणक कक्ष असतील, ज्या ज्या सुविधा विविध राजकीय अधिकारी पदाधिकारी मंडळी असतील, सेवाभावी संस्था असतील, त्यांच्याकडून आणण्याचं काम सरांनी केलं आणि आपल्या या भागातील आज आजी माजी विद्यार्थी घडवण्याचं काम सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपण सरांचा देखील आजच्या या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती म्हणून सन्मान या ठिकाणी उपस्थित व्यासपीठाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न करतोय. श्री किसन मारुती धंद्रे आणि सन्मान्य श्री हरिभाऊ पांडुरंगजी आढळ तात्या या दोनही मान्यवरांचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करूया. तात्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी समोर यायचंय. खरं तर अनेक मान्यवर मंडळी या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्तानं सरांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. आदरणीय विठ्ठलरावजी वनगरे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी सरांना सन्मानित केलं जात आहे. सर्व श्री संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ पंढरपूर या संस्थेच्या वतीनं सरांचा सन्मान आदरणीय पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे व्हा. अगदी 5 मिनिटांमध्ये आणलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालेला आहे. आता यानंतर मी सरांना विनंती करीन आपण आता व्यासपीठावरती या. आलेले शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी संपन्न होतोय. रामजी धुंदाजी शिंदे, त्याचप्रमाणे कुडा आदिवासी युती कार्यकारी सोसायटीचे उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, खरं तर मंडळी सरांच्या आणि आदरणीय तात्यांच्या या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. अगदी सर्वांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला आणि आपण देखील सरांना या ठिकाणी या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्तानं सदिच्छा शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता अधिक वेळ न घेता आपण या ठिकाणी पुढील कार्यक्रमाकडे वळूया. पुढील कार्यक्रम असा की आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजी माजी विद्यार्थ्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त होईल.
स्वागतम स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम. मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, नेतृत्व शानदार, असं सर्वसमावेशक व अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले तात्या. कृतार्थ झाले जीवन कळ्यांची फुले करताना, खंडित झाले समाज जीवन ओंजळीत ते भरताना, खंडित झाले समाज जीवन ओंजळीत ते भरताना, कर्तृत्वाचा ठेवा ठेवून सोडून जाताना आले भरून या हृदय, निरोप तुम्हाला देताना सर, निरोप तुम्हाला देताना.
आपल्या भावी आयुष्यासाठी सर तुम्हाला शुभेच्छा देते.
सर आम्हाला भूगोल विषय अगदी आवडीने आणि मार्मिक पद्धतीने शिकवायचे. भूगोल म्हणजे पृथ्वीचा गोल, त्यात असणारी साधन संपत्ती, तिला चालना देणारी औद्योगिक क्रांती आणि यातून होत गेलेली हिंदुस्थानची प्रगती याचे विवेचन करणारे, झाडे लावा झाडे जगवा या सुविचाराने आम्हा सर्वांना मंत्रमुग्ध करणारे, भाऊसाहेब राऊत विद्यालयाचे होकायंत्र ठरणारे माननीय हरिभक्तपरायण किसन महाराज धंद्रे सर.
किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर जी नावं घेतली जातात त्याच्यामधलं प्रमुख नाव धंद्रे परिवाराचं येतं आणि या परिवारातील धंद्रे बाबा यांचं नाव प्रामुख्याने घेतलं पाहिजे, कारण 40 वर्षापूर्वी आपल्या भागामध्ये शिक्षणाची गंगा ही वाहावी म्हणून अशा उदात्त हेतून 40 वर्षापूर्वी साधारण म्हणजे शिक्षणाचं महत्व त्यावेळेस बाबांना कळलं आणि ते करत असताना आपल्या गावामध्ये आपली सहकार्याची मुलं असतील, गावकीची मुलं असतील, आपली मुलं असतील, यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं या उदात्त हेतून त्यावेळेस जी संस्था चालू केली आणि त्याच्या माध्यमातून शिक्षण ज्ञानदानाचं काम बाबांनी केलं. अगदी मनापासून त्यांना प्रथमतः धन्यवाद दिले पाहिजेत. परंतु आजचे सरकार सत्कार मूर्ती जे सर आहेत, किसन मारुती धंद्रे सर, यांनी गावामध्ये राहून आपल्या गावचा शैक्षणिक विकास करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचा आजचा सेवापूर्तीचा हा समारंभ साजरा होत असताना आपण सर्वजण आलात यासाठी अगदी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतोच. तसेच हरिभाऊ पांडुरंग आढळ उर्फ तात्या यांचाही सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होत आहे.
तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीप अण्णांचा सन्मान होतो. टाळ्यांच्या गजरामध्ये आमदार साहेबांचं स्वागत करूयात. आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा. हरिभक्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं वारकरी संप्रदायाचं
माझे शालेय जीवनातील वर्गमित्र आणि आदिवासी शिक्षण प्रसारक मंडळ घोटवडी संचलित भाऊसाहेब राऊत विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री किसन मारुती dhandresir आणि श्री हरिभाऊ पांडुरंग आढळ तात्या कर्मचारी, त्या दोघांच्या सेवानिवृत्ती निमित्त सत्कार समारंभ, निरोप समारंभ या ठिकाणी घोटवडी भाऊसाहेब राऊत महाविद्यालय आणि ग्रामस्थ तसंच पंचक्रोशीतील सरांना आणि आढळांना शुभेच्छा देण्याकरता उपस्थित असलेले बहुसंख्येने मान्यवर मंडळी, या कार्यक्रमाला मुख्यत्वाने शुभेच्छा देण्याकरता उपस्थित असलेले आपल्या खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीपांना मोहिते पाटील आणि त्यावेळेला dhandresir, मी, राधाबाई असेल, बबन आप्पा असेल, आम्ही सगळे त्या ठिकाणी विद्यार्थी म्हणून शाळेमध्ये असताना बुवासाहेबांचे वडील नामदेव बाबा हे त्या ठिकाणी आम्हाला सांभाळण्यासाठी वाड्यामध्ये होते आणि लहानपणापासूनचे हे संबंध नंतर नात्याने देखील आमचे ऋणानुबंध जुळले आणि नातेसंबंधामध्ये देखील परावर्तित झाले. तेव्हापासून तर आतापर्यंत किसन dhandresir असतील, त्या परिवारातील सगळीच मंडळी असतील, ती सातत्याने एकमेकाच्या सुखदुःखामध्ये असेल किंवा कुठल्याही प्रसंगामध्ये आम्ही एकमेकांना सहाय्य करत आलेलो आहे, साथ देत आलेलो आहे. परंतु आपल्या शांत संयमी स्वभावाने सगळ्या संकटावरती मात करून ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवली. अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम dhandresir, त्यांच्या पत्नी आणि त्यांचा असणारे सगळे शिक्षक वर्ग किंवा स्टाफ या सगळ्याच मंडळींनी त्यांना सहकार्य केलं आणि ही संस्था चांगल्या पद्धतीने चालवली.
आदरणीय किसन मारुती धंद्रे आणि हरिभाऊ पांडुरंग आढळ या दोघांच्या जीवनामध्ये आलेला आहे. आदिवासी शिक्षण प्रसारक मंडळाच्या भाऊसाहेब राऊत विद्यालयाच्या या शिक्षण सेवेमध्ये ते दोघंही कार्यरत होते. सरकारच्या नियमाप्रमाणे वय झालं, 58 वर्ष झाले की तुम्हाला निवृत्त व्हावं लागतं. त्या न्यायाने हे दोघंजण निवृत्त झालेले आहेत. किसन मारुती धंद्रे हे मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले आणि हरिभाऊ पांडुरंग आढळ उर्फ तात्या हे कर्मचारी म्हणून संस्थेमध्ये काम करत होते. हे दोघंही आता रिटायर झाले. सरांच्याबद्दल बरंच काही प्रत्येकाने सांगितलेलं आहे, ते सगळं ऐकायला मी या ठिकाणी नव्हतो, परंतु या परिवाराचा माझा 20 ते 25 वर्षाचा परिचय आहे. मग सुरुवातीच्या काळात मारुती धंद्रे या भागाचं नेतृत्व करत होते, सर शिक्षण सेवेमध्ये काम करत होते. अलीकडच्या काळात धंद्रे बाबांनी हे सोडून दिलं राजकारण आणि केवळ आपलं पंढरपूरची धर्मशाळा आणि महिन्याची वारी या गोष्टी दोन गोष्टी सोडून त्यांनी या दोन गोष्टी सोडून बाकी त्यांनी आता सगळ्यात ते बाजूला झाले, निवृत्त झाले. ही तीच त्याची उपासना आहे आणि त्याच्या मागे परमेश्वर उभा राहतो. आता तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ही प्रामाणिकपणानं सेवा केलेली आहे. खऱ्या अर्थानं तुमचं हे जे सेवेचं व्रत आहे हे परमेश्वरापर्यंत पोहोचलेलं आहे. आता याच्यानंतर ते व्रत चालू ठेवायचं, आणखीन काही छंद जोपासायचे, सर्वस्वी तुमच्या हातामध्ये आहे. पण तुम्ही केलेली ही सेवा ही ईश्वर सेवा आहे, एवढंच मी या निमित्तानं मानेन. आणि हा ईश्वर सेवेची संधी परमेश्वरानं तुम्हाला दिली. तुमचं आयुष्य निश्चितपणानं चांगलं आहे, ते अजून चांगलं जावं, चांगलं आरोग्य राहावं आणि आपल्या हातनं अशीच सत्कर्म व्हावी एवढीच परमेश्वरची प्रार्थना करतो. आपल्याला मनापासून शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं, चांगलं आरोग्य लाभावं आणि अजून तुमच्या हातनं अनेक विद्यार्थी घडावेत. हे ज्ञानदानाचं काम, विद्यादानाचं काम आपल्या हातनं अखंडपणानं चालूच राहावं एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्याला धन्यवाद देतो.
आत्मीयतेने मोठ्या आदराने उभे राहतो आणि समाज आमचं कौतुक करतो. सन्मान्य आमचे मित्र किसन महाराज धंद्रे यांना असा कर्तृत्ववान मार्गदर्शक मिळाला आणि आम्ही त्यांच्या सहवासात आलो आणि आज आम्ही त्यांच्याबरोबर मोठमोठ्या स्टेजवर उभे राहतो. ही आमची पुण्याई म्हटली पाहिजे. आज सेवापूर्ती नव्हे हा शब्द मला अपुरा वाटतो, कारण सेवापूर्ती फक्त म्हणजे शाळेमध्ये होत नाही. अनेक प्रकारची सेवा असते. देश सेवा असते, धर्मसेवा असते, धर्मसेवा असते, परिवार सेवा असते. हे करत करत समाजात आपण जे काही ऋण आपल्याला मिळवायचं आहे, आपल्याला समाज जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेल्या एका सुसंस्कृत कुटुंबामध्ये धंद्रे सरांचा जन्म झाला. आपल्या वडिलांचे, आईंचे चांगले संस्कार सोबत घेऊन, असं म्हटलं जातं की कामाचाच राम शोधण्याची वृत्ती निर्माण झाली की झेपवणाऱ्या पंखांना क्षितिज देखील अपुरं पडू लागतं. आपल्या वडिलांचे संस्कार त्या काळामध्ये या पश्चिम पट्ट्यामध्ये जाण्या येण्याची कुठली सुविधा नसताना त्या काळात देखील शिक्षण संस्था उभी करणं हे अग्निदिव्य हे शिवधनुष्य त्यांनी पेललं आणि पश्चिम पट्ट्याच्या शिक्षण क्षेत्राचं एक स्वतःच ब्रँड निर्माण केला. त्या धंद्रे सरांना आमच्या पुणे जिल्हा मराठी अध्यापक संघ, माय मराठी राज्य मराठी अध्यापक संघाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि भावी काळात त्यांना उत्तम दीर्घारोग्य लाभावं आणि अनेक वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे उर्वरित आयुष्य ज्या क्षेत्रात, ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजासाठी आपण काही करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून त्या दोघांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, घोटवडी सारख्या अतिशय दुर्गम भागामध्ये जिथं पायी चालणंही अवघड होतं, वरुण राजाची सतत कृपा असायची, अविरत पाण्याची धार असायची. अशा या दुर्गम भागामध्ये मारुती बुवा धंद्रे यांनी 40 वर्षापूर्वी आमदार कृष्णराव मुंडे यांचे राजकीय गुरु भाऊसाहेब राऊत यांच्या नावानं सुरू केलेले हे विद्यालय. बोलायला गेलं तर खूप आहे. या शाळेच्या स्थापनेपासून आणि मारुती बुवांच्या पासून आमचा स्नेह आहे, लोभ आहे. dhandresir कामामध्ये देव शोधणारे, dhandresir आणि तात्या कामामध्ये विठ्ठल शोधणारे, dhandresir नावातच कृष्ण आहे, तर इतरांना उद्देश करणारे आणि स्वतः आचरणात आणणारे dhandresir आज या परिसरातला एक दीपस्तंभ आहे आणि हा दीपस्तंभ असाच अव्याहतपणे तेवत राहू, त्यांचं उद्याचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, मांगल्याचं, आरोग्यदायी जावं असं श्री ढमाले सर, बोर सर आणि घोलप सर आणि आमच्या सर्व मित्र परिवारांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आणि एवढं असताना धंद्रे परिवारावरती प्रेम करून आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मी या कुटुंबातला घटक म्हणून आपल्या या ठिकाणी प्रथमतः स्वागत व्यक्त करतो. ज्ञानेश्वर सेवा मंडळाचं जवळजवळ 1970 पासून 70 पूर्वीपासून धंद्रे महाराज आमचे काम पाहतात. आज या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा खेड तालुक्याचा मुहूर्तमेढ पाया रोवण्याचं काम हे धंद्रे महाराजांनी केले. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. सरांनी सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे. याची देवी याची देही याची डोळा याप्रमाणे चांगलं काम केलंय. मी फक्त जाता जाता एकच सांगणार, काय करावं यापेक्षा काय करू नका एवढंच मी सांगेल. सर, तुम्ही फक्त शिक्षण क्षेत्रात, तुम्ही शिक्षण क्षेत्रात वडिलांनी वारकरी संप्रदायात आणि तुम्ही शिक्षण क्षेत्रात ज्ञान मंदिरामध्ये आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये हे सर्व तुमच्या कुटुंबाने या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. मी आपले पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि सरांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं जावो अशी ज्ञानोबा तुकोबाच्या चरणी आणि विठोबा रुक्माईच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
विशेषतः आपल्या सर्वांना ज्यांनी बांधून ठेवलं ते आदरणीय किसन मारुती dhandresir या शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्याबरोबर हरिभाऊ पांडुरंग आढळ या दोन व्यक्तींनी आपल्या सर्वांना इथे बोलवलेलं आहे. अनेक वक्ते आले, अनेक सदिच्छा देऊन गेले. मला मात्र महाराजांनी आदेश दिला होता का तुम्ही खुर्ची सोडायची नाही, तुम्ही उठायचं नाही. म्हणजे तुमच्यापेक्षा मला टेन्शन आलं होतं का मला काहीतरी कारण सांगून जाता येईल का, पण तो भाग नाही. आपण आज सदिच्छा समारंभ जो आयोजित केलेला आहे, घोटवडी ग्रामस्थांना माझी विनंती आहे का जरी आजचा कार्यक्रम आटोपशीर असला, छोटासा झाला असला, लोकांना बोलण्याची संधी नसेल मिळाली, पण तुमचा पुढल्या वर्षीचा हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असेल त्या सप्ताहामध्ये मणिलाल काकांनी कदाचित माझ्या वडिलांनी इथे अनेक वेळा सेवा केली असेल, अनेक बुजुर्ग मंडळी इथे आहेत, पण त्या हरिनाम सप्ताहाच्या वेळेस आठवणीने मला तुम्ही निमंत्रित करा, सेवेसाठी करा, नाही तर तसं बोलवा, परंतु मी आवर्जून या गावामध्ये येईन. अशा पवित्र अशा ज्ञानदानाचं काम तुम्ही केलं. विशेषतः उद्यापासून तुमची दुसरी इनिंग चालू होणार आहे, तर तुमच्या त्या पुढील इनिंग करता का पुढल्या उर्वरित आयुष्य करता तुम्हाला मनापासून सदिच्छा देतो आमच्या मणिलाल काका कुटुंबियांच्या वतीनं. त्याचबरोबर आमच्या सर्व जे काही वारकरी शिक्षण संस्था असेल किंवा आमचे ज्ञानेश्वर सेवा मंडळ असेल, अनेक आमच्या वारकऱ्यांच्या वतीनं धर्मशास्त्रामध्ये अनेक लोक आहेत, या सर्वांच्या वतीनं आमच्या कुलस्वामिनी खंडेराच्या वतीनं आपल्याला निरोगी दीर्घ आयुष्य लाभो. त्याचबरोबर तुमच्याबरोबर आपले आढळ तात्या जे रिटायर होतात त्यांना देखील मी मनापासून सदिच्छा देतो.
ज्यांचं वजन आहे प्रशासनामध्ये, ज्यांची महती आहे, अशी सर्वच माणसं मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित. मला तुमचा अंत पाहायचा नाही, तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं ऋण व्यक्त करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी मला सल्ला दिला, तुमचा सल्ला मी वाया जाऊ देणार नाही, राजकारणात जाणार नाही, गेलो तरी राजकारणासारखा होणार नाही. कोणालाही मत दे म्हणाल, पण द्यायचं का नाही ते तुम्हाला अधिकार ठेवून सांगत. माझं म्हणून तुम्ही ऐकू नका, कारण एवढ्याच्या सहवासात मी वागलोय तर मला उठ म्हणलं का उठावं लागणार आहे, कारण त्यांचे बरेच उपकार सगळ्यांचे माझ्यावर आहेत. मला म्हणावं लागेल यांना मतदान करा म्हणून, पण तो चांगला असेल तरच करा, हे आता सांगतो तेव्हा नाही सांगणार, तरच करा. हे मला माझ्या सहवासामुळे म्हणा किंवा माझ्यावरच्या केलेल्या उपकारांमुळे म्हणा, मला केलेल्या मदतीमुळे म्हणा, मला असं कदाचित म्हणावं लागेल. राजकारणात तर परत कधी जाणारच नाही, ग्रामपंचायत सुद्धा लढवणार नाही. मला वसा आणि वारसा वारकरी संप्रदायाचा माझ्या बाप माणसाने दिला, तो शेवटपर्यंत सांभाळीन. चुकलोच मी कठोर वळणावर, तर वडिलांच्या समवेत तुम्ही म्हणून माझा कान धरा, मला रस्त्यावर आणा. तुमचं सर्वांची वचनं पूर्ण करण्याचा माझ्या जीवा जीवाशीपर्यंत प्रयत्न करीन. माझ्या वडिलांच्या नावाला कुठंही कालिंबा लागणार नाही असं शेवटपर्यंत राहील, एवढा तुम्हाला मी शब्द देतो आणि माझे विचार थांबवतो. पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो आणि सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका अशी विनंती.
करता आशीर्वाद देण्याकरता आलेला आहात. सर्व वक्त्यांनी या ठिकाणी भाषणे केली, सगळ्यांचे विचार लोकांनी ऐकले. अध्यक्षांचे विचार म्हणजे फार जुने गजलेले विचार, रोज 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 एकच खायचं आणि त्याच्यामग तो कंटाळा येतो. त्यापेक्षा मी काय केलं हे सांगण्यापेक्षा प्रत्येक लोकांच्या ध्यानात आहे, आपण आपली स्तुती करू नये म्हणून आपण सगळ्या ठिकाणी आलात.
सगळ्यांनी आमच्या विनंतीला मान दिला, आमच्या प्रेमावरती तुम्ही वर्षाव केला. सगळ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. त्यातल्या त्या किसन सर आणि तात्यांना पुढील उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, परमेश्वर त्यांना भरपूर आयुष्य देवो अशी शुभेच्छा देतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवादन्यूजपुणे.